जत तालुक्यातील माडगाळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रमशाळा व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे माध्यमिक आश्रमशाळेचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ अत्यंत उत्साही वातावरणामध्ये संपन्न झाला संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कैलास सनामडीकर व डॉक्टर वैशाली सनामडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही आश्रमशाळा अत्यंत कौतुकास्पद कार्य करीत आहे या वार्षिक पारितोषण वितरण समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उमदी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कांबळे तसेच माडग्याळ येथील सुप्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर शेखर हिट्टी हे उपस्थित होते त्याशिवाय जयभारत न्यूजचे माडग्याळ येथील प्रतिनिधी अंबादास चौगुले पोलीस पाटील संघटनेचे जिल्हाध्यक्ष धनाजी सरगर गुलगुंजनाळचे पोलीस पाटील बजरंग जाधव यांच्यासह अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमासाठी हजेरी लावली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी विद्यार्थ्यांना आरोग्य व व्यायामाचे महत्त्व समजून सांगितले तसेच डॉक्टर शेखर हेट्टी यांनी अत्यंत सखोल असे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले विद्यार्थ्यांनी याप्रसंगी आपल्या विविध गुणदर्शनाचे प्रदर्शन केले याशिवाय संपूर्ण गावामधून फेरी काढण्यात आली आणि त्यांच्या पश्चात सुद्धा माझे मित्र डॉक्टर कैलास सरमकर आणि सरबडीकर मॅडमनी ही संस्था अतिशय चांगल्या प्रमाणात चालवली आहे फार चांगल्या मोठ्या प्रमाणात इंग्लिश मिडीयम स्कूल त्यांनी चालवले आहे त्यांचंही अतिशय कौतुक करतो मी की कैलासचं विशेष कौतुक की फार फार केश्य त्यांनी सांभाळलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे सांभाळलेलं आहे त्यांचं एक थोडा आहे आणि त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये इतकी सगळी गुण आहेत की त्यांच्याकडे घेण्यासारखं प्रचंड आहे फार ॲक्टिव्ह माणूस म्हणून आम्ही आमच्या डॉक्टरेट पेशामध्ये त्यांच्याकडे आम्ही बघतो मला ज्युनियर असून सुद्धा आम्ही त्यांचं बऱ्याच वेळा अनुकरण करत असतो त्यांचं बोलणं म्हणा त्यांचं ॲक्टिव्हपणा म्हणा त्यांचं ॲडमिनिस्ट्रेशन म्हणा त्या तुमच्या सगळ्या स्टाफला सुद्धा माहीत असेल की ॲडमिनिस्ट्रेशन अतिशय प्रचंड म्हणजे प्रचंड चांगलं आहे आणि त्यामुळे ते भरारी घेतले आता आम्ही तो म्हणून त्यांनी जे हे स्थापन केले आहेत त्याच्यानंतर त्यांनी आता मेडिकल कॉलेज काढायच्या उद्देशानं ते चालू केलेले त्यांना त्यामध्ये ऋटू यश मिळो अशी माझी भावना आहेत आणि माझ्या शुभेच्छा तिथे पाठीच्या आहेत मित्रांनो इथं तुम्हाला आता सांगायचं म्हणजे सर साहेब आता सगळं सांगितले तुम्हाला पण आपल्या लहानपणापासून वावण्यामध्ये आता जे तुम्ही आता नीट नीटेपणा किंवा तुमचा ड्रेस बघितला स्त्रियांचे कपडे बघितले ड्रेस कोड म्हणता अतिशय छान दिसत असताना ज्या मुली नटल्या होत्या सुंदर होत्या छान नटले असं छान राहा सुंदर राहा स्वच्छ राहावा एकवीस वर्षापूर्वी आपल्यामध्ये संसर्जन रोगाचे बरेच मुलं असणार त्यांना बाबा स्वच्छतेमुळे किंवा पाणीच्या पाण्याच्या अभावामुळं कपडे स्वच्छ नमुळं असे अस्वच्छता बऱ्याच मुलांमध्ये असत होती पण आत्ता आजकाल गेले सात आठ वर्षामध्ये मी एकही पेशंट तुमच्याकडनं असा बघितले नाही त्याचा आनंद मला होतो की आपली स्वच्छता म्हणा आपण रोजच्या रोज आपल्या शरीराची स्वच्छता ठेवणं अतिशय महत्वाचे आहे कपडे स्वच्छ ठेवणं अतिशय महत्वाचे आहे आता तुम्ही असून ते सर्व मुलं अगदी क्लीन चकाचक असतात याचा मला आनंद होतो साहेब तुम्हाला सांगायचं म्हणजे बरीच मुलं म्हणजे बरीच मुली शंभर टिकून एक आणि फार क्लीन आणि चकाचक असतात बरं वाटतं की आईवडील लांब असताना सुद्धा शिवाई इथं छान राहतात आणि सर्व सर लोक अतिशय चांगल्या प्रकारे काळजी घेतात जराही बाबा त्यांना ताप आला सर्दी आली लगेच पट घेऊन येतात हे फार कौतुकात आहे कारण लक्ष देणं हे फार उत्तुक आहे आणि तुम्ही तसं वागणं रोज दात घासणं रोज रोज आंघोळ करताना सगळे दात घासताय का आणि मला केलेला दात दिसला तर काय करायचं काढायला पाहिजे म्हणतो चॉकलेट अजिबात खायचं नाही प्रत्येक दवाखान्यात तुम्हाला सांगत असतो खाऊ नका म्हणून ते खायचं नाही अजिबात घरात पैसे आणायचे नाही आणि तसं काही खायचं नाही मोबाईलचा वापर अतिशय कमी करायचा मोबाईल बऱ्याच जगाकडे नसणार आहे पण ऑनलाईन किंवा काहीतरी बघत असाल तुम्ही किंवा जर आपल्याला गरज असेल बाबा अभ्यासाचं काहीतरी बघायचं असेल तर बघायला हरकत नाही पण अतिवापर अतिशय वाईट आहे डोळ्यांवर परिणाम होतो बऱ्याच मुलांचे डोळे बाद झालेले आहेत डोळे खराब झालेले आहेत तो लहानपणी चष्मा लागतो तर अशा गोष्टींपासून लांब राहावा मोठे व्हा आत्ता कांबळे साहेब एपीआय साहेब सांगितल्यासारखं तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करून चांगले मोठे होऊन या व्यासपीठावर तुम्ही दिसावं आणि वार्दूर धनंजना दिलो तुम्ही लोक उद्या साहेबांना येऊन सांगायला पाहिजे की मी तुमच्याकडे परदेश भेटतो असं त्यांची अपेक्षा आहे तसंच तुम्ही एक छोटस उदाहरण देतो साहेब आले मला आठवण झाली माझे मित्र डॉक्टर शिसवे साहेब अधिकारी आहेत आता मला मोठे मुंबईला मला फार मोठी ते माझे मित्र वीएम सायचे कॉलेजला असताना ऐकून या मित्रांनी दोन मित्र सांगतो सिसवे म्हणजे फार मोठे पोलीस अधिकारी आहेत मुंबईच्या मोठ्या ऑफिस म्हणून हे सगळी यंत्रणा चालू राहते त्या ऑफिस मध्ये तर सध्या आता त्यांची पोस्ट फार मोठी आहे तर बीएमएसला असताना ते अगदी सोसो होते तुमच्यासारखंच एक विद्यार्थी म्हणून त्यांनी बीएमएसला ऍडमिशन घेतले आम्हाला जुनियर ते पण अतिशय साध्या प्रमाणात ते राहत होते एकाच रूममध्ये चार पाच जण जाणार आहे त्यांना आता स्थिती असंच होते तर बीएमए झाल्यानंतर डॉक्टर झाल्यानंतर अकॅडमी होती अकॅडमी अकॅडमी म्हणजे अभ्यास करायचे एक अभ्यासिका होती आणि जाऊन अभ्यास करायचं तसेच एम सी एस तर ग्रॅज्युएशन झाल्यानंतर बी ए बी कॉम असं कुठेही ग्रॅज्युएशन झाल्यानंतर एपीएसी एम पी सीचा अभ्यास करण्यासाठी म्हणून जनरल नॉलेज घेण्यासाठी म्हणून तिथं जाऊन बसणार आणि ते असं बसले अभ्यास करत होते गोडी निर्माण झाली आणि दिवसाचे अठरा अठरा तास ते वाचत होते काय केलं त्यांनी फक्त वाचन केले अठरा अठरा तास विचार करा दिवसाचा चोवीस तास असतो त्यातले अठरा तास ते वाचन करत होते घरात डबा घेऊन जाणार आणि घरात शेतानीच ते अभ्यासिका असल्यामुळं जाऊन बसणार आणि कंटिन्यू वाचन दुपारी एक ते दोन फक्त जेवणार आणि परत रात्री दहा अकरा वाजेपर्यंत बारा वाजेवरून वाचन करायचं असं करत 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 सहा महिने गेले सहा महिन्यानंतर एम पी एस ची एक्झाम आली आणि त्या एक्झाम मध्ये पहिल्या नंबर मध्ये पास एक्झाम लिहिली युपीएससी मध्ये पण पास झाले असे ते असेल त्याचे एक्झाम असतात तर ते सगळे पहिल्या झटक्यात ते पास आउट होते आणि पोलीस खात्यामध्ये मोठे अधिकारी झाले आपल्या ओमडी पोलीस स्टेशनला डीवायएसपी म्हणून ऍडिशनल डीवायएसपी म्हणून त्यांची नोंद इथं हे झाली होती त्यावेळेला आमच्याकडे आले आणि आम्हाला आश्चर्य वाटलं किंवा म्हणलं तू आता बी एम एस पासवर्ड झाला सांगे लगेच वर्षात पूर्ण झाला काय आश्चर्य वाटतं म्हणून आम्हाला तर ते ऐक का सांगितलं मी प्रयत्न ते परमेश्वर प्रयत्न केल्यानंतर सगळ्या गोष्टी होतात तुमच्या सगळ्यात एक साधा विद्यार्थी असलेला अतिशय मोठ्या पदावर जाण्याचं कारण म्हणजे काय की प्रयत्न म्हणून प्रचंड प्रयत्न करा आणि आशावादी राहा आयुष्यात कुठलीही गोष्ट साध्य नाही असं नाही सगळं चांगलं होतं फक्त प्राय प्रामाणिकपणाने तुम्ही अभ्यास करत राहा आणि अभ्यासाशिवाय शिक्षणाशिवाय आयुष्यात काही नाही मोठे व्हा आम्हा सर्वांचे तुमच्या पाठीशी आशीर्वाद आहेत तुम्ही फार मोठे म्हणा आणि फार चांगल्या मार्गाने पावसाळ्यात होत राहा सगळ्यांनी आता परतूष घेतलेल्या तर सगळ्यांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो आणि असंच वाटतं तुम्हाला परतशी मिळव ही देवाची प्रार्थना करतो जय हिंद जय महाराष्ट्र